मित्रांनो नमस्कार. प्राध्यापक मांगले, Jagar Times मध्ये आपलं मनापासून स्वागत. हातात बेड्या, साखळदंड घातलेल्या अवस्थेत एकशे चार प्रवासी ज्यावेळेला पहिल्या वेळेला भारतीय भूमीवरती उतरले, अवैध अमेरिकन बेकायदा स्थलांतरित प्राणी म्हणून त्यांचे पाठवणी केली सी सतरा या मिलिटरी विमानाने, आणि तेही इतक्या क्रूर पद्धतीनं की जगात इतक्या क्रूर पद्धतीनं दुसरं कुणीही वागत नसावं, इव्हन कम्युनिस्टसुद्धा वागत नसतील अशा पद्धतीनं मला वाटतं. आणि तेही कुणाला, तेही भारतातील नरेंद्र मोदी जे पंतप्रधान आहेत, हे पंतप्रधान खास दोस्त आहेत <clears throat> डोनाल्ड ट्रम्पचे, अशा पद्धतीनं आपल्याकडं सातत्यानं त्यांच्याविषयी बोललं जातं. प्रश्न दुसऱ्या ट्रिपचा आहे असं समजतं. एकशे सत्तावन्न जणांना त्याच अवस्थेत, पायात साखळदंड, हातात बेड्या घातलेल्या अवस्थेत त्यांनी पुन्हा मिलिटरी विमानानं भारताकडे रवाना केलेत सा <clears throat> केलेत. ते उद्या भारतीय भूमीवरती उतरतील असं आपण म्हणू. कुठल्या राज्यातील ही मंडळी आहेत याच्यापेक्षा ती भारतीय आहेत हे फार महत्त्वाचं. असं म्हणतात की सव्वा सात लाख भारतीय बेकायदेशीर स्थलांतरित अमेरिकेत राहतात. तिसऱ्या क्रमांकाची लोकसंख्या आहे जगामधली की बेकायदेशीर अमेरिकेत राहणाऱ्यांची. पण बेड्या आणि साखळदंड अवस्थेत त्यांची पाठवणी केल्यानंतर भारतातील सगळीच साधारणपणे भक्त सोडून बाकी सगळं समाजमन हे अत्यंत नाराज झालं नरेंद्र मोदींच्यावर, जे एकेकाळी अत्यंत जवळचे खास मित्र म्हणून स्वतःला म्हणून घ्यायचे, त्यांचा प्रचार करायचे, अब की बार ट्रम्प सरकार वगैरे. अशा ट्रम्प सरकारने आपल्या भारतीयांना अशा साखळदंडाच्या अवस्थेत पाठवावं हे काय पचनी पडलं नाही भारतीय मनाला, आणि अत्यंत खजील मनानं ही सगळी भारतात परतले. याच्यावरती उत्तर शोधण्यासाठी म्हणून त्यानंतर दौरा झाला नरेंद्र मोदींचा, अमेरिका दौरा झाला. खरं तर शपथविधीला <clears throat> डोनाल्ड ट्रम्पने नरेंद्र मोदींना बोलवलं नाही. बऱ्यापैकी प्रयत्न नरेंद्र मोदींनी केला होता की परराष्ट्रमंत्री जयशंकर यांना तिथं पाठवून ती मध्यस्थी करवलेली होती, पण त्याचा काही उपयोग झाला नाही, त्यांना बोलवलंच गेलं नाही. आणि आता ज्यावेळेला गेले त्यावेळेला इत आप हे सगळ्यांनी बघितलं. यातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी तेवढ्या मी सांगतो की त्यावेळेला <coughs> ट्रम्पनी सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट जर त्यांनी काय सांगितली असेल तर रेसिप्रोकल टॅक्स टॅक्स जशा पद्धतीनं तुम्ही आमच्यावरती टॅक्स आकाराल त्याच पद्धतीनं अमेरिकासुद्धा तुमचे तुमच्या तुमच्या तुम्ही आयात करणाऱ्या अमेरिकेतून वस्तूवरती टॅक्स आकारेल, रेसिप्रोकल. आता तुम्हाला सवड नाही. फायदे तोटे आपण हे नंतरच्या काळात बघणार आहोत. पण आता त्यांची परिस्थिती अशी आहे, डोनाल्ड ट्रम्प हे अशा काही परिस्थितीत दुसऱ्यांदा पंतप्रधान तिथलं सॉरी राष्ट्राध्यक्ष झालेत की त्यांना आता काय करू काय नको असं झालंय. सगळे भारतीय डंकी मार्ग किंवा डॉंकी मार्गानं अमेरिकेत गेले, त्यांच्याकडे कागदपत्र नाही आहेत. खरं तर तिथली डिटेन्शन केंद्र जी आहेत अमेरिकेतली सगळे हाऊसफुल भरले. एक्केचाळीस हजार बेकायदा परदेशातली सगळी मंडळी त्या डिटेन्शन केंद्र केंद्रात ठरली. अत्यंत जनावरांसारखं ट्रीटमेंट आहे. स्वतःला अमेरिकेत जाऊन स्वतःचा विकास, व्यक्तिविकास करून घ्यायचा ह्या स्वप्नानं गेलेली सगळी मंडळी, अनेक असे स्वप्नांचे मजले एकामेकावर चढवणारी, अत्यंत स्वतःला अमेरिका the great असं काही समजून जाणारे, लाखो कोट्यावधी रुपये खर्च करणारी ही सगळी मंडळी तिथं पोहोचलेत. पोहोचले ती बहुतांशी कागदपत्र नसलेली सगळी आहेत. असं म्हणतात की डिटेन्शन केंद्रामध्ये दोन हजार भारतीय आहेत आत्ता जेलमध्ये, आता त्यानंतर ठेवायला लागलेत. त्यामुळं आणि डोनाल्ड ट्रम्प कुणाही विषयी सहानुभूती दाखवण्याच्या पलीकडे आहे. America first. पण हे करत असताना त्यांनी ज्या मार्गानं ही स्थलांतरित मांड मंडळी भारतातच नाही तर जगात पाठवायचा प्रयत्न करतायत त्याच्यावरती नाराजी व्यक्त होणंही सहज शक्य आहे. कोलंबियानं तर सांगितलं, ज्यावेळेला त्यांचं विमान कोलंबियातले बेकायदेशीर नागरिक घेऊन उड्डाण करतं झालं त्याच वेळा कोलंबियानं अमेरिकेला सांगितलं की आम्ही तुमचं विमान आमच्या कोलंबियाच्या विमानतळावर उतरू देणार नाही. नाईलाजानं अमेरिकेला ते विमान <clears throat> आपल्याकडे उतरून घ्यावं लागलं. कोलंबियानं स्वतःचं विमान अमेरिकेला पाठवलं आणि सन्मानानं आपली मंडळी आपल्या देशात बोलवून घेतली. दुर्दैव हेच आहे, अशा पद्धतीनं भारतीय का आपल्या माणसांचे सन्मान राखू शकत नाहीत? मग कोलंबियासारखं आपण का वागू शकत नाही?
ही मानसिकता एका छोट्या राष्ट्राची घडते. मग ज्यांना ज्यांची छप्पन इंच छाती आहे, आमचा एक मारला तर दहा मारू म्हणणारे, जगाचे विश्वगुरु स्वतःला समजणारे, हे का नाही करू शकत? खरं तर ह्या सगळ्या जाहिरातीतून तयार झालेले व्यक्तिमत्व आहे, जाहिरातीतून तयार झालेले व्यक्तिमत्व. आज ज्या पद्धतीनं अर्थव्यवस्था रसातळाला गेलेली आहे, फक्त जाहिरातीवरती टिकून आहे आणि सांगतात की अत्यंत आपली अर्थव्यवस्था सुंदर आहे, असं आहे तसं आहे. शहाऐंशी रुपयेपेक्षा खाली एका डॉलरची किंमत चौसष्ट रुपये सहासष्ट रुपये झाली होती, तर नरेंद्र मोदी किती आग पाखड करत होते काँग्रेसवरती. आज शहाऐंशी रुपयेपेक्षा खाली झाले. शहाऐंशी म्हणजे एक डॉलर जर का अमेरिकेचा घ्यायचा असेल तर भारतीय शहाऐंशी रुपये मोजावे लागतात. चौसष्ट सहासष्ट रुपये मोजत असताना केवढी मोठी टीका काँग्रेसवरती करत होते नरेंद्र मोदी. आणि हे अशी आज अवस्था अशी आहे मोदी साहेबांच्या काळात, परदेशी गुंतवणूक अत्यंत वेगानं भारतातून काढून घेऊन ती बाहेर परत त्या त्या देशात जायला लागली. याच्यावर उपाय सापडत नाही नरेंद्र मोदींना, काय करायचं हेच त्यांना समजत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी आले. अत्यंत बेभरवशाचा माणूस, काय करेल काहीही सांगता येत नाही, आणि त्याला हे आपले मित्र समजत होते, तशा पद्धतीनं वागायचं असंही ते ठरवत होते. आज त्या मोदींनी भारताला सांगितलं की रेसिप्रोकल टॅक्स बस टॅक्स बसेल, जेवढा टॅक्स तुम्ही लावता तेवढाच टॅक्स तुम्ही अमेरिकेतून आयात ज्या वस्तू कराल त्याच्यावरती कराल. दुसरं त्यांनी त्याच वेळेला सांगितलं की ए थर्टी फाय विमानं तुम्ही आमच्याकडून खरेदी करायचे आहेत, नैसर्गिक वायू तुम्ही आमच्याकडून खरेदी करायचा आहे, क्रूड ऑइल तुम्ही खरेदी करायचा आहे. मुकाट्यानं मान हलवणारे किंवा आपले शांतपणे बसणारे बसलेले पंतप्रधान बघून भारतीयांना अत्यंत वाईट वाटलं. एका बाजूनं डोनाल्ड ट्रम्प हे स्पष्टपणे सांगतायत आणि दुसऱ्या बाजूला ते ऐकून घेतायत, काहीही त्याच्यावरती चकार शब्द बोलत नाहीत. किंबहुना सगळ्या भारतीयांना असं वाटत होतं की जे पहिली एक एकशे चार जणांची ट्रिप बेकायदा स्थलांतरित जे अमेरिकेत होते त्यांना भारतात जे पाठवलंय, दुसऱ्या ट्रिप येण्यापूर्वी ह्या सगळ्यांना सन्मानानं भारताचं विमान पाठवून देणं आणावं की किंवा कमीत कमी त्यांनी साखळदंड किंवा हातकड्या घालू नयेत. आणि अशा पद्धतीची चर्चा त्यांच्या मित्राला नरेंद्र मोदींनी करावी.
अपेक्षा होती सगळ्यांची, पण घडलं नाही मित्र. नरेंद्र मोदी सांगू शकले नाहीत, सांगायचं धाडस केलं नाही. छप्पन इंच छाती म्हणतो, साधं त्यांना आमच्या भारतातल्या नागरिकांना तुम्ही हातकड्या घालू नका, साखळदंड घालू नका, तुम्हाला जर अशा सन्मानानं पाठवता येत नसेल तर आम्ही आमचं विमान अमेरिकेत पाठवण्यास तयार आहोत. जे कोलंबियानं केलं. कोलंबियासारखा छोटा देश करतो. अहो, चीनचं काहीही वाकडं करू शकले नाही. चीन जशाच तसं वागतोय. त्यांनी सांगितलं आम्ही रेसिप्रोकल टॅक्स टॅक्स तुमच्यावरती आकारू. रशियाला जे ज्या रशिया हा त्यांचा एक नंबरचा शत्रू म्हणून अमेरिका आजपर्यंत वागत होता, त्या रशियाच्या पुतीन साहेबांना डोनाल्ड ट्रम्पनी स्वतः फोन केला, एक तासापेक्षा जास्त वेळ बोलले, स्वतः फोन केला. हे जे सगळं चाललंय या सगळ्या गोष्टीवरून एक अत्यंत वाईट मनाला उबग आणणारी गोष्ट अशी की भारत अत्यंत तुम्ही असहाय्य होता असं नाही वाटलं आम्हाला, भारत असहाय्य त्या ठिकाणी दिसून आला, त्याचं फार वाईट वाटलं. तुम्ही जर का सन्मानानं सांगितलं असता की आमच्या देशाचे नागरिक आम्ही सन्मानानं नेऊ, फार चांगलं झालं असतं, अत्यंत अत्यंत वा चांगलं झालं असतं. आज ज्या पद्धतीनं दुसरी ट्रिप येते आणि त्या दुसऱ्या ट्रिपचे नागरिकसुद्धा त्याच अवस्थेत बघून मनाला भोकं पडतात मित्र. बघूया भविष्यकाळात नरेंद्र मोदी कमीत कमी या संदर्भात काय बोलतात, कारण अजून बऱ्याच मोठी संख्या अमेरिकेत बेकायदा भारतीयांची आहे. या सगळ्यांना परत ते भारतात पाठवणार आहेत, ज्याच्या देशात पाठवणार आहेत. अमेरिका फर्स्ट आणि MAGA, make America great again या त्यांच्या <clears throat> जाहिरातीनंतर कशा पद्धतीने ते पुन्हा बदलतात का आणि दरम्यानच्या काळामध्ये नरेंद्र मोदी साहेब काय बोलतात का हे बघूया. आणि अशा आशा करूया जे अमेरिकेत बेकायदेशीर स जे आहेत भारतीय आहेत त्यांना सन्मानानं भारतात मोदी साहेबांच्या काळात आणलं जाईल. धन्यवाद. माझी पोस्ट आपण याच्यावरती आवर्जून कमेंट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.